नमस्कार मित्रांनो, ALFAAZ TIMES मध्ये आपले स्वागत आहे. मी शफीक पटेल, आझाद रिक्षा चालक संघटना संस्थापक अध्यक्ष. आपणा सर्वांना माहिती असेल की मागील काही दिवसांपासून रिक्षा व इतर प्रवासी संवर्गातील सर्व वाहनांवर पन्नास रुपये प्रतिदिवसानुसार दंड आकारण्यास सुरुवात झालेली आहे. या विरोधात पुण्यातील आझाद रिक्षा चालक संघटना, सोलापूर येथील वाहतूक संघटना संयुक्त महासंघ व पुण्यातील इतर सर्व संघटना यांची संयुक्त बैठक दिनांक एकोणतीस मे रोजी मुंबई येथील परिवहन आयुक्त कार्यालय येथे पार पडलेली आहे. यामध्ये सर्व संघटनांनी सदर ही जी दंडाची रक्कम अंमलबजावणी आपण करत आहात ती बेकायदेशीर असून याला त्वरित मागे घेण्यासाठी चर्चा झाली आणि या विरोधात याबाबत परिवहन आयुक्त हे कोणतीही बाब मानण्यासाठी तयार नाही. ते म्हणतात की उच्च न्यायालयाच्या निर्णयाची आम्ही अंमलबजावणी केलेली आहे, परंतु दोन हजार एकवीस ची जी अधिसूचना, जी शेवटची अधिसूचना आहे यानुसार हा निकाल दिला गेलेला नाही. याचाच अर्थ हा निकाल किंवा ही अंमलबजावणी बेकायदेशीर बेकायदेशीर आहे. गरज पडल्यास पुण्यातील व महाराष्ट्रातील इतर सर्व संघटना येत्या काळामध्ये लवकरच सुप्रीम कोर्टामध्ये म्हणजे सर्वोच्च न्यायालयात दाद मागणार आहोत. आणि जाणून घेऊया आपले सहकारी आणि परिवहन आयुक्त कार्यालयामध्ये जी बैठक झाली त्याची संक्षिप्त माहिती. धन्यवाद.
आज दिनांक एकोणतीस पाच दोन हजार चोवीस रोजी माननीय परिवहन आयुक्त साहेबांची आज मीटिंग बोलवण्यात आली होती संघ सर्व संघटनांची. त्यामध्ये वाहतूक संघटना संयुक्त महासंघ आणि आझाद रिक्षा चालक मालक संघटना यांची संयुक्तरित्याने आज आम्ही त्या मीटिंगमध्ये सहभागी झाले. जवळपास दोन तास ते मीटिंग चालली. त्या मीटिंगचा मूळ उद्देश एकच होता की जे पन्नास रुपये विलंब आकार शासनाने हे केलेले आहे, जी आर पास केलेला आहे, त्याबद्दल आपण कायदेशीर काय बाबीवर विचार करण्यात येईल आणि त्याचा तोडगा कसा काढण्यात येईल आणि जे गरीब रिक्षा चालक आहे त्यांची समस्या कसं सोडवण्यात येईल या विषयावर गंभीर विषयावर चर्चा करण्यात आली. दोन जवळपास दोन तास चर्चा झाल्यानंतर आम्हाला असं कळालं की माननीय आयुक्त साहेबांचे हातात कोणताही अधिकार नस नसल्यामुळे ते या कायद्याविरोधात काही करण्यात योग्य नाही. त्यामुळे आम्ही ते याची दखल घेत आम्ही याची धाव घेऊन माननीय मुख्यमंत्री साहेब आणि माननीय उपमुख्यमंत्री साहेब यांनाही निवेदन दिलेले आहे आणि यांच्या सचिवालयात आमचे निवेदन पोहोचलेले आहे. तरी मी सर्व चालकांना एकच सांगू इच्छितो की जवळपास जर हे कायदा रद्द नाही झाला तर आपण पूर्ण महाराष्ट्रात एक मोठा आंदोलन छेडू आणि हे कायदा रद्द करूनच दम घेऊ. या प्रकारे वाहतूक संघटना संयुक्त महासंघ आणि आझाद रिक्षा चालक संघटना हे ठामपणे सर्वांना सांगू इच्छितो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महासंघ.
मी शफीक पटेल, आझाद रिक्षा चालक संघटना अध्यक्ष.
आपणासमोर काही तांत्रिक व कायदेशीर मुद्दे सुद्धा आम्हाला मांडायचे आहेत या, या, यामध्ये की राज्य परिवहन विभागाने दोन एप्रिल दोन हजार चोवीसच्या उच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार सात मे दोन हजार चोवीस रोजी नवीन कायद्यानुसार त्यांनी दंड आकारण्यास सुरुवात केली. परंतु उच्च न्यायालयाने जो निर्णय दिलेला होता तो निर्णय होता दोन हजार सोळाच्या केंद्रीय जी आर नुसार, अधिसूचनेनुसार, आणि दोन हजार सोळाचा जो अधिसूचना आहे त्यानंतर त्यांनी दोन हजार एकोणीसची नवीन अधिसूचना काढून त्याच्यामध्ये सुधारणा केली आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा सर्वात शेवटची आता जी चालू आहे दोन हजार एकवीस ची अधिसूचना, यानुसार याच्यामध्ये बदल करून त्यांनी फक्त आणि फक्त पंधरा वर्षाच्या वरील वाहनांवर फिटनेस पासिंग शुल्क म्हणून चार हजार तीनशे रुपये आणि प्रति दिवस पन्नास रुपये आकारले जावेत असा स्पष्टपणे उल्लेख केलेला आहे. तरी सुद्धा परिवहन विभागातर्फे सात मे दोन हजार चोवीस रोजी जी नोटिफिकेशन जारी करण्यात आली, प्रसिद्ध करण्यात आली, त्यामध्ये दोन हजार सोळाच्या अधिसूचनेचा आधार घेऊन त्यांनी सरसकट हे चालू करण्यात आले, जे बेकायदेशीर आहे. आणि यासाठी उद्या तीस तारखेला आम्ही टी सी ऑफिसला जाणार आहोत, त्यांची भेट घेऊन त्यांची जी तांत्रिक चूक आहे ते त्यांच्या लक्षामध्ये आणून देणार आहोत आणि त्याच्यानंतर ताबडतोब तो निर्णय मागे त्यांनी घ्यावा यासाठी आम्ही पाठपुरावा करणार आहोत. धन्यवाद.